नमस्कार भक्तांनो, श्री swami samarth. भक्तांनो, तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. ज्या स्त्रिया परपुरुषासोबत संबंध ठेवतात अशा स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासोबत ही 3 नाटकं नक्कीच करतात. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तुमच्या जीवनात उपयोगी पडेल अशी खूप महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहोत, जी माहिती तुमच्या जीवनात तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आजचा विषय आहे की नेहमी परपुरुषाचा विचार करणाऱ्या स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासोबत कशा प्रकारे वागतात, कशा प्रकारे त्या चांगुलपणाचे नाटक करत असतात. मित्रांनो, चोर नेहमीच त्याची चोरी लपवण्यासाठी लोकांच्या समोर, परिवाराच्या समोर तो चांगला असल्याचं नाटक नक्कीच करत असतो. त्याने असे नाटक केले नाही तर त्याच्याबद्दल सर्वांना अगदी सहजपणे कळून जाईल आणि ज्यामुळे त्याला शिक्षा देखील भोगावी लागू शकते. समाजासमोर त्याला अपमानित सुद्धा व्हावं लागू शकतं. त्यावेळी त्याचा खोटा अभिनय त्यांच्यापासून त्यावेळी लपवून ठेवतो. मग आता प्रश्न असा उपस्थित होतो की आपल्याला कसं समजेल की आपली स्त्री आपल्यासमोर फक्त अभिनय करत आहे. मित्रांनो, ज्या दुष्ट स्त्रिया परपुरुषासोबत संबंध ठेवतात अशा स्त्रिया त्यांच्या नवऱ्यासोबत कशा प्रकारे वागतात. जर अशा प्रकारचे वागणे कुठल्याही स्त्रीचं असेल तर त्याने समजून जावं की अशी स्त्री कुठल्या कुठल्या तरी परपुरुषाच्या विचारात आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की नशिबाच्या आधारे चालणं म्हणजे स्वतःहून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. या गोष्टी खूप सारे प्रमाणात आहेत की जे नशिबाच्या आधारे चालतात, स्वतःचं काहीच मेहनत करत नाहीत, अशा लोकांना बर्बाद व्हायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्याबरोबर प्रत्येक व्यक्तीवर डोळे बंद करून विश्वास ठेवणारा माणूस एक ना एक दिवस नक्कीच पश्चाताप करतो आणि म्हणूनच कोणावरही विश्वास ठेवण्यापूर्वी त्याची परीक्षा नक्की घ्यायला हवी. याच्यातच शहाणपणा आहे. मित्रांनो, असं म्हणतात जर सत्यपण स्वतःमध्ये नसेल तर मग आपण तो या जगामध्ये कुठेही शोधलं तरी आपल्याला मिळणार नाही. जो माणूस सर्वांच्या बाबतीत चांगलाच विचार करतो, सगळ्यांच्या बाबतीत चांगलीच कर्म करतो, असा माणूस या जगामध्ये एकटा पडतो. मित्रांनो, कुठल्याही मनुष्य असू द्या, त्याच्या जीवनात होणारे परिवर्तन हे असेच होत नाही. कोणता तरी घटना त्याच्यासोबत घडलेली असते आणि तीच घटना त्याला बदलण्यास कारणीभूत असते. कोणतरी त्याला धोका दिलेला असतो किंवा त्याला इतका त्रास होईल असं की अखेर नाईलाजाने त्याला बदलावे लागतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आपल्या कुटुंबात चालणारी भांडणं किंवा रुसवे फुगवे कोणासमोरही कोणाबाहेरच्या माणसासमोर व्यक्त करू नये, कारण असे विषय बाहेरचे लोक खूप मन लावून ऐकत असतात आणि तुमच्या घरातील अशा गोष्टी इतरत्र सांगण्यास अशा लोकांना खूप जास्त आनंद वाटत असतो. आणि प्रत्येक वेळी या गोष्टीवरून तुमची मज्जा मस्करी करत तुमची थट्टा करण्याची मागचा पुढचा न विचार विचार करत नाहीत. त्यांच्या घरातही किती मोठ्या प्रमाणात भांडण होत असतील तरी देखील लोकांचे भांडण इतरत्र सांगण्यास अशा लोकांना खूप जास्त आनंद मिळतो. हीच या दुनियेची रीत आहे. लोक दुसऱ्याचे दोष ज्याप्रमाणे बघत असतात त्याप्रमाणे स्वतःकडे बघत नाहीत. आणखीन एक गोष्ट, अशा माणसांसोबत कधीही जीव लावू नये ज्याला तुम्ही असल्याचे किंवा नसल्याचे काहीच फरक पडत नाही. असं म्हणतात, जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर त्याच्याकडून अपेक्षा ठेवू नका, कारण त्रास हा प्रेमातून मिळत नाही तर त्रास अपेक्षेतून मिळत असतो. कोणीतरी खूप छान म्हटलं आहे की क्षणभर ही कोणावर विश्वास ठेवू नका, वेळ आल्यावर लोक वर्षानुवर्ष असलेले नातेसंबंध देखील विसरून जातात. जर तुम्हाला कोणी म्हटलं की मी कोण दुसऱ्याचा आहे, जर मग अशा व्यक्तीपासून कायमस्वरूपाचे दूर जाणेच योग्य आहे, खास करून स्त्रियांपासून. कारण असे लोक कारण काही वेगळं असतं आणि सांगतात काही वेगळंच. ते तुम्हाला स्वतःच म्हणत राहतील, परंतु पाठीमागे तुमचा घात करत राहतील. असे लोक जेव्हा त्यांचं काही काम असेल तेव्हा ते तुम्हाला स्वतःहून भेटतात, काम झाल्यावर असे लोक तुमच्यापासून दूर निघून जातात. मित्रांनो, हीच सत्यता आहे. या जगामध्ये खूप सारे लोक राहतात, परंतु आपलं प्रेम देखील त्यांच्यावरच होतं ज्याला आपली काहीच किंमत नसते, पर्वा नसते. आपलं प्रेम अशा व्यक्तींवर करायला हवं जो आपल्या चुकीमध्ये आपल्याला समजावेल आणि आपली काळजी घेईल. असं नाही व्हायला पाहिजे जे की तो आपल्याला सोडून जाईल. महत्त्व माणसाला असतं, इतर कोणाला नसतं. फक्त चांगल्या स्वभावाने राहा आणि चांगल्या स्वभावाने इतरांवर जीव लावा. मित्रांनो, आता आपण पाहूयात अशा स्त्रियांबद्दल ज्या पुरुषांच्या प्रेमात असतात परंतु तुमच्यासमोर चांगुलपणाचं नाटक करत असतात. हा विषय आपण एका कथेमार्फत समजून घेऊया. एका गावामध्ये रघुनाथ नावाचा एक म्हातारा शेठ राहत होता. त्याची बायको मेल्यानंतर त्याने दुसऱ्या एका स्त्रीसोबत तिच्या वडिलांना खूप सारी धनदौलत देऊन तिच्यासोबत लग्न केलं. त्याची बायको अजून जवान होती, तरुण होती, परंतु तो शेठ खूप जास्त म्हातारा झाला होता. जेव्हा त्या मुलीने तिच्या नवऱ्याचा चेहरा बघितला, त्याचे रूप बघितले, तेव्हा तिला त्याची खूप घृणा वाटली. त्या स्त्रीला त्या शेठकडे बघायला देखील पसंत नव्हते. म्हातारा शेठ नवीन बायको मिळाल्याने खूप खुश, जास्त आनंदी होता, परंतु त्याला त्याच्या वयाचे भान नव्हतं. कोणीतरी हे खरंच म्हटलं आहे की डोक्यावरची केसं पांढरी झाल्यानंतर असा मनुष्य लोकांच्या तिरस्कारास पात्र ठरतो. म्हाताऱ्या लोकांची शरीरयष्टी पाहून स्त्रिया त्यांना लांबूनच सोडून निघून जातात. मित्रांनो, त्या शेठची बायको नेहमीच त्या शेठवर तिरस्कार करायची. जेव्हा ती झोपायची तेव्हा देखील त्या शेठकडे पाठ करून झोपायची. अशा प्रकारे शेठ कुठे बाहेर गेला की ती परपुरुषांना तिच्या घरी बोलवून द्यायची. अशा प्रकारे तिचं जीवन खूप आनंदात चाललं होतं. एके दिवशी शेठ आणि शेठची बायको एका खाटेवर झोपले होते. बायको त्याच्याकडे पाठ करून झोपली होती आणि त्याच दिवशी शेठच्या घरात एक चोर घुसला. ती स्त्री चोराला पाहून घाबरली आणि घाबरून तिने तिच्या नवऱ्याला मिठी मारली आणि हे पाहून तो म्हातारा शेठ खूपच खुश झाला. त्याला फार आनंदाचा अनुभव आला. त्याला आश्चर्याचा मोठा धक्का बसला की रोज रोज माझ्यापासून दूर राहणारी माझी बायको आज मला मिठी मारून कशी काय झोपली आहे. नक्कीच आज काहीतरी घडलं आहे. शेठने घरात जाऊन पाहिलं तर एका कोपऱ्यात चोर लपून बसला होता. शेठला समजलं की माझ्या बायकोने आज चोराच्या भीतीने मला मिठी मारली आहे आणि हाच विचार करून शेठने चोराला सांगितलं की हे चोर भावा, तसं तर मी तुला पकडून पोलिसांच्या हवाली करायला हवं आहे, परंतु तुझ्यामुळे माझी बायको माझ्यावर प्रेम करू लागली आहे. जी मला रोज त्रास द्यायची ती आज मला आलिंगन देत आहे. हे चोर, तू खूप चांगला आहेस. तुला माझ्या घरात जे काही मिळेल ते सर्व तू काही चोरून घेऊन जा. मी तुला काहीच म्हणणार नाही. आणि हो, तू रोजच्या रोज माझ्या घरात चोरी करण्यासाठी येत जा आणि या कामासाठी मी तुला वेगळे आणखीन पैसे देत जाईल. मित्रांनो, या चोराला देखील या शेठची अडचण समजली होती. त्याला समजलं होतं की शेठची बायको शेठ मरायला झाला असल्यामुळे त्याच्यापासून लांब लांब राहते, त्याला भाव देत नाही. चोरानं म्हटलं, शेठ तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या घरी चोरी करण्यासाठी रोजच्या रोज येत जाईल आणि मी तुम्हाला वचन देतो की मी तुमच्या घरी कोणत्याही प्रकारची चोरीसुद्धा करणार नाही. मित्रांनो, आता तो चोर रोजच्या रोज शेठच्या घरी जाऊ लागला. शेठची बायको चोराच्या भीतीने शेठवर प्रेम करू लागली. प्रिय मित्रांनो, आता आपण पाहूया अशा स्त्रियांबद्दल ज्या स्त्रिया नवऱ्यासमोर नाटक करत असतात आणि नेहमी परपुरुषामध्ये मग्न असतात. या गोष्टीचे 3 कारणे आहेत. नंबर 1, जी स्त्री पुरुषामध्ये नेहमी गुंतलेली असते अशी स्त्री तिच्या नवऱ्याची इज्जत करणे, त्याच्या मानसन्मान करणे कमी करते. अशी स्त्री तिच्या नवऱ्याला अपशब्द वापरत असते, वेळोवेळी नवऱ्याला अडून तोडून बोलत असते. नंबर 2, अशी स्त्री तुम्ही नाराज झाल्यावर तुम्हाला समजावणे सोडून देते. नंबर 3, अशी स्त्री प्रत्येक पुरुषासोबत तुमची तुलना करू लागते. बघा, तो तसा आहे आणि तुम्ही कसे आहात, तो असा करतोय आणि तुम्ही असे करत आहात. जर तुमची बायको दुसऱ्या पुरुषांसोबत तुमची तुलना करत असेल तर अशी गोष्टसुद्धा विचारात घेण्यासारखी आहे. तर अशा वेळी समजून जा की अशा स्त्रीला दुसरे पुरुष आवडायला लागलेले आहे. जर हे लक्षण कुठल्या स्त्रीमध्ये दिसत असतील तर तिची परीक्षा नक्की घ्या आणि त्या स्त्रीला उत्तर द्या. तर व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi all update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.